Devendra Fadnavis आंचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे एकनाथ खडसे फडणवीसांच्याच भेटीला गेल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. मात्र ही भेट राजकीय नव्हती, विकास कामांच्या साठी होती असं आता खडसे सांगतायत.
मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. मी त्यांना विविध विकास कामांच्या संदर्भामध्ये जे अपूर्ण राहिलेले ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं. याच्या पलीकडे कोणतीही चर्चा, राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा त्यांच्याशी झालेली नाही.
काय ही मंडळी जी आहे ना, सत्ता पिपासू वृत्तीची मंडळी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. भाजपमध्ये असताना महाविकास आघाडी सत्ता आली, लगेच महाविकास आघाडी गेले, लगेच भाजपमध्ये जाण्याची तयारी सुरू केली, भाजपने नाही घेतला, आता परत परत प्रयत्न सुरू झाले. सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि सत्ता आणि सत्तेतून मालमत्ता हा एकमेव अजेंडा ह्या सगळ्या मोठ्या लोकांचा असतो, प्रस्थापित लोकांचा असतो. प्रस्थापित म्हणजे आशय प्रस्थापित, सगळे प्रस्थापितांचा विषय नाही करत आहे मी.